आधारशिला राष्ट्रीय अभ्यासक्रम. सर्वांना नमस्कार. भारत शासनातर्फे सर्व अंगणवाड्यांमध्ये या वर्षापासून आधारशिला राष्ट्रीय अभ्यासक्रम लागू करण्यात येत आहे. हा अभ्यासक्रम पूर्व प्राथमिक शिक्षण, बाल्यावस्था म्हणजेच तीन ते सहा वर्ष वयाच्या मुलांचे शिक्षण आणि देखरेख यावर प्रकाश पाडतो. या अभ्यासक्रमात एकूण सहा पाठ दिले आहेत, ज्यांची नावे आहेत: पाठ एक, प्रारंभिक बाल्यावस्था देखरेख आणि शिक्षण पार्श्वभूमी. पाठ दोन, प्रारंभिक वर्षात मुले कशी शिकतात. पाठ तीन, प्रारंभिक वर्ष अभ्यासक्रम दृष्टिकोन आणि योजना. पाठ चार, प्रारंभिक शिक्षण आणि विकासासंबंधित महत्त्वपूर्ण विचार. पाठ पाच, साप्ताहिक खेळ आधारित कॅलेंडर किंवा नियोजन. पाठ सहा, खेळ आधारित क्रियाकृती. पाठ एक, प्रारंभिक बाल्यावस्था देखरेख आणि शिक्षण पार्श्वभूमी. या अभ्यासक्रमात भारत शासनाने सुरू केलेल्या विविध योजना आणि विविध राज्यांमध्ये अंगणवाडीमध्ये सुरू झालेले उपक्रम याबद्दल चर्चा केली आहे. तसेच इतर देश आणि भारतात ई सी सी मध्ये मुलांना दिलेल्या शिक्षणामुळे होणारा प्रभाव यावरही बोलले आहे. पाठ दोन, प्रारंभिक वर्षात मुले कशी शिकतात. या पाठात मुलांच्या मूलभूत साक्षरता आणि संख्यात्मकतासाठी आवश्यक पूर्वतयारीबद्दल माहिती दिली आहे. सोबतच मुलांना शिकवताना वापरात येणाऱ्या पद्धती, जसे मुलांना कसे शिकवावे, शिकवण्याच्या प्रक्रियेत खेळाचे महत्त्व आणि मूल्यांकनाबाबत माहिती दिली आहे. पाठ तीन, प्रारंभिक वर्ष अभ्यासक्रम दृष्टिकोन आणि योजना. या पाठामध्ये अंगणवाडीतील दैनिक, साप्ताहिक आणि वार्षिक नियोजनाबद्दल माहिती दिली आहे. यामध्ये उद्देश प्राप्तीसाठी आणि शिकण्याच्या क्षमता वाढवण्यासाठी सांगितले आहे. या दिवसाचे नियोजन तीन भागात विभागले आहे. ब्लॉक एक, स्वागत आणि खेळ. ब्लॉक दोन, खेळ आणि शिक्षण. ब्लॉक तीन, प्रतिबिंब आणि निरोप. पाठ चार, प्रारंभिक शिक्षण आणि विकासासंबंधित महत्त्वपूर्ण विचार. या पाठात वर्ग आणि समाजामध्ये लैंगिक समानता, वागणुकी संबंधित मुद्दे आणि दिव्यांग मुलांसाठी दिल्या जाणाऱ्या संधी या संदर्भात माहिती आहे. यात समाज आणि शिक्षकांना दिव्यांग मुलांसाठी संवेदनशील बनवण्यासाठी त्यांना वर्गातील विविध उपक्रमांमध्ये, कार्यांमध्ये प्रभावीरित्या सहभागी करून घेण्यासाठी आवश्यक तंत्राबद्दल माहिती दिली आहे. पाठ पाच, साप्ताहिक खेळ आधारित कॅलेंडर. या पाठात अंगणवाडीमध्ये साप्ताहिक खेळ आधारित कॅलेंडर कसे असावे याचा वार्षिक आराखडा दिला आहे.
ज्यात अंगणवाडीमध्ये सहजतेने मिसळण्यासाठी चार आठवडे, खेळाच्या माध्यमातून शिकण्यासाठी छत्तीस आठवडे आणि शिकलेल्या संकल्पनांची समज दृढ करण्यासाठी आठ आठवड्याचे पुनर्कथन आणि सुदृढीकरणाचे नियोजन दिले आहे. सोबतच मुलांच्या विकासामध्ये आईवडिलांच्या भूमिकेचे महत्त्व जाणून प्रत्येक आठवड्यात घरी करण्यासाठी काही क्रियाकृती समाविष्ट केल्या आहेत. पाठ सहा, खेळ आधारित क्रियाकृती. या पाठामध्ये क्रियाकृती अंमलात आणण्यासाठी तपशीलवार सूचना दिल्या आहेत, ज्यामध्ये वयोगटानुसार तसेच स्तरानुसार अभ्यासक्रमाच्या दृष्टिकोनावर भर दिला आहे. हा दृष्टिकोन N C F F S दोन हजार बावीसमध्ये नमूद केल्याप्रमाणे विशिष्ट योग्यतेनुसार मुलांच्या प्रगतीची नोंद करतो, ज्यात सर्व डोमेनमधील क्रियाकृती समाविष्ट केल्या आहेत. सारांश स्वरूपात आधारशिला अभ्यासक्रम प्रारंभिक वर्षामध्ये मुलांच्या शिक्षणाला प्रोत्साहन देण्यासाठी खेळ आधारित शिक्षण आणि सर्वसमावेशी प्रथांच्या माध्यमातून आराखडा प्रस्तुत करतो. व्यक्तिगत शिक्षण दृष्टिकोन आई वडिलांच्या सहभागाने पोषक वातावरण निर्माण करण्याच्या सूचना देतो, ज्यामुळे प्रत्येक मुलाची प्रगती होऊ शकेल आणि तो त्याचे विकासात्मक टप्पे मिळवू शकेल.